नमस्कार, मी जयेश सावंत पुन्हा एकदा konkanimanus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत हे बघा बिसलरीच्या बॉटलीमध्ये. ही बिसलरीची बॉटल आहे, त्यामध्ये आपण खून केलेली मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल. तर त्या बॉटलमध्ये आपण आज खेकडे पकडण्यासाठी आज टाकणार आहे कोईन ती. चला तर मग तुम्हाला दाखवतो. आणि ही आपली हेअरस्टाईल आज नवीनच मारली आहे, केस नवीनच कापले आज. बघा कशी वाटते तुम्हाला ती हेअरस्टाईल. आवडली तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर मग बघूया आता. हे बघा आपल्याकडे बिसलरीची बॉटल आहे आता, आणि हे आपण आतडं आणलं आहे. ते आतडं आता या बॉटलमध्ये टाकणार आपण आणि त्यानंतर ती बॉटल खाली सोडणार. त्यामुळे तुम्हाला दाखवतो. आतडा आहे ते सरसकट आहे, म्हणजे सर्व पिसं वगैरे आहेत. हे बघा, हे असं या इथूनच वतणार आपण. तर हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा आतडं टाकले आता आतमध्ये. आता ही खोईन आहे ती आपण इथे खाली पाण्यामध्ये टाकणार. ती बघा टाकली. आता तिला होल पाडले आहे, त्याच्यामुळे ती हळूहळू भरणार. आता ती जसजशी भरणार तसतशी ती तळाला जाणार आणि मग आपण नंतर मग उद्या सकाळी येऊन ती खोईन काढणार. मग तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटतात ते. अशीच याच कोयनीमधून मागच्या वर्षी पण आपण खेकडे पकडलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती जाऊन तिकडे बघा तुम्ही. आणि व्हिडिओला लाईक करायला, कमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. तर आता तुम्ही बघितलं की आपण कोण टाकले इथे. आता थोड्या वेळानं आता म्हणजे संध्याकाळी, संध्याकाळी नाही उद्या सकाळी येणार आपण आणि बघणार इथे काय भेटताय काय. चला तर मग तुम्हाला दाखवतो. इकडे असं कोण टाकायला यायचं म्हणजे ते डिस्कवरीमध्ये तुम्ही बघितलाच असाल man vs wild, त्या प्रकारेच आहे इथे पण असं. हे बघा पूर्ण जंगलच आहे इकडे आणि नदीच्या बाजूला पण असं जंगलच आहे. तुम्हाला दाखवतो मग संध्याकाळी. हे बघा आपली खोईन अशी इथे टाकली आहे. आता आपण संध्याकाळी येऊ आणि बघू कसं काय आहे ते. संध्याकाळी ना सॉरी, उद्या सकाळी येऊ आणि बघू कसं काय आहे ते, किती खेकडे भेटता येते खेकडे. चला तर मग जाऊयात. तर नमस्कार, तर आता आपण दुसऱ्या दिवशी आलो आहे सकाळी. चला तर आता बघूया काय भेटलं आहे का तिथे आपल्याला खोईनीमध्ये. हे बघा पाणी कसं शांत झालं आहे बघा. चला तर बघूया, आपण ही रशी सोडून बघूया.
खेकडे तर दिसत नाही आतमध्ये, पण बघूया आपण हाय काय. ती बघा आपली खोल. काल झालं असं की आपली खोल होती जरा चुकीची पडलेली, त्यामुळे काय भेटलं नाही आपल्याला. आपण ही परत एकदा टाकणार आहे, बघूया तिथे काय भेटतंय काय. चला तर मग तुम्हाला दाखवतो नंतर काय भेटतंय काय दुसऱ्या ठिकाणी टाकून. तर आताच तुम्ही बघितलात की आपली खोंड टाकलेली त्यामध्ये काहीच भेटलं नाही म्हणजे. आणि हे पण आतडं आहे ते पण तसं शिल्लकच आहे तसंच. ते झालं असं की ती वरती झोतीवरती तरंगत राहिली वरती, त्यामुळे ती खाली गेली नाही. आता हे बघा दुसऱ्या ठिकाणी आलं, आता ही इथे टाकू, इथे भेटतील असं वाटतंय. कालचा जो दिवस होता तो चांगला होता, जरा पाणी आलेलं खदूळ, त्यामुळे जरा खेकडे भेटले असते, पण ती वरती तरंगत राहिल्यामुळे सर्व गडबडच झाली. आता बघूया आपण इथे सोडूया. हे बघा ते हळूहळू बुडेल. ती बघा आता खाली बुडली, तर जशी पाणी भरतं तसं ती खाली बुडते. आणि ती आता थोड्या वेळाने हे बघा इथे बांधून ठेवतो आता इकडे झाडाला. तर हे बघा आताच आपण टाकले इथे, हे आता इथे बांधून ठेवले. ती बघा काळी रशी तुम्हाला दिसत असेल, किंवा खाली गेलेली आहे. तर नंतर तुम्हाला येथून दाखवतो. आता बघूया संध्याकाळी येईल, नाही तर काय उद्या सकाळी मग तुम्हाला दाखवतो काय भेटलं आहे ते. चला तर मग आता आपण आता सकाळी आलो आहे दुसऱ्या दिवशी खूण काढण्यासाठी. बघूया आता काय आपल्याला भेटतंय काय.
काय भेटलं तर भेटलं. तिथे काहीतरी आवाज आलेला, काहीतरी असेल तिथे. तिथे आधी आपल्याला रशी सोडावी लागेल. तर तुम्ही बघितलात आपण खोंड टाकली आहे, तिथे काहीच भेटलं नाही आपल्याला. तर असं काही नाही की भेटतच नाही त्यामध्ये. मागच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलीच आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन बघा, म्हणजे भेटतायत की नाही ते. खेकडे खूप भेटतात त्यामध्ये, पण आता हे काय झालं समजलं नाही, कसं काय भेटलं नाही ते. त्यामुळे भेटूया मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला धन्यवाद.